पावसाचा
पूर्वी देखील अनेक आंदोलनं झालेली आहेत, परंतु माझ्या अनुभवानुसार हे असं आंदोलन आहे की जवळपास महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळे शिक्षक ही शाळा बंद ठेवून इथे उपस्थित झालेले आहेत. शिक्षक समन्वय संघाच्या वतीने मी आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो. बघा, या महाराष्ट्रामध्ये विना अनुदानित ही कन्सेप्ट जर आणली असेल तर यासाठी जे सगळी सरकार आहेत ती सगळी सरकार याला जबाबदार आहेत. पुन्हा एका पक्षाला दोष देता येणार नाही. ज्या वेळेस अर्थसंकल्प सादर झाला, या अर्थसंकल्पामध्ये 14 ऑक्टोबर 2024 रोजी जो शासन आदेश पारित झाला, त्या शासन आदेशानुसार कार्यवाही होणं क्रमप्राप्त होतं, परंतु या शासनाने ते केलं नाही. का केलं? 3 महिन्यानंतर 57,000 कोटींची तरतूद केल्या जाते. हे महाराष्ट्र.